सुरुवातीला बातमी आहे ती मुसळधार पावसामुळे उद्भवलेल्या परिस्थितीची. भूतान, नेपाळ या भारताच्या शेजारी राष्ट्रांसह पश्चिम बंगालमध्येही मुसळधार पावसानं अक्षरशः धुमाकूळ घातलाय. नेपाळमध्ये भूस्खलन झालंय, तिथं 47 जणांचा बळी गेलाय, तर पश्चिम बंगालच्या भूस्खलनातही 17 जणांचे जीव गेले. भूतानमधील पुराच्या दृश्यांनी तर चांगलीच धडकी भरवली आहे, कारण भूतानमधील पुराचा भारतालाही धोका निर्माण झालाय. देशात तर यंदा मुसळधार पावसानं मोठं तांडवच घातलंय. अनेक वेळा ढगफुटी, भूस्खलनाच्या घटनांनी देश हादरून गेला, तर आता पश्चिम बंगालसह नेपाळ, भूतानमध्येही निसर्गानं रौद्रावतार दाखवलाय. पाहूया काय घडलंय, किती हानी झाली आहे ते. नेपाळमध्ये भूस्खलन, 47 जणांचा मृत्यू. पश्चिम बंगालमध्ये भूस्खलन, 13 जणांचा बळी. भूतानमध्ये महापुराचं थैमान. अलीकडे झालेल्या जेनझी आंदोलनानंतर स्थिरावत चाललेल्या नेपाळची घडी आता निसर्गानं विस्कटवली आहे. नेपाळमध्ये मुसळधार पावसामुळे भूस्खलन झालंय, तर अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली आहे. भारतात पश्चिम बंगालच्या दार्जिलिंगला जोडून असलेल्या इलाम जिल्ह्यात ही दुर्घटना घडली आहे. दार्जिलिंगमध्ये मुसळधार पावसानं कहर केलाय. त्याचंच एक रूप नेपाळमध्ये पाहायला मिळालं. शनिवारी झालेल्या भूस्खलनात 3 घरं वाहून गेली, तर अनेक घरांचं नुकसान झालं. 47 जणांचा इथं मृत्यू झालाय. भूस्खलनात मातीच्या ढिगाऱ्याखालून एका लहानग्याला बचावण्यात यश आलंय, तरी अनेक जण बेपत्ता आहेत. इलामच्या दक्षिणेकडील झापा जिल्ह्याला जोडणाऱ्या मेची राज्यमार्गाचंही अनेक ठिकाणी नुकसान झाल्यानं तिथल्या वाहतुकीवर परिणाम झालाय. शुक्रवारपासून मुसळधार पाऊस बरसत होता. रविवारी थोडी स्थिती सुधारली. बहुतांश जिल्ह्यात रविवारी पावसाचं प्रमाण कमी झालंय, तर काठमांडू घाटीच्या ललितपूर जिल्ह्यात मात्र रविवारी सर्वाधिक पाऊस बरसला. दरम्यान कौशी प्रांताच्या पर्वतीय भागात मुसळधार पावसाची शक्यता आहेच. अनेक राज्यमार्गांचं या मुसळधार पावसामुळे नुकसान झालंय. काठमांडू खोऱ्यातील प्रवासावर अद्याप बंदी आहे. खोऱ्याला जोडणारे मुख्य राज्यमार्ग पृथ्वी राजमार्ग, जो काठमांडूला पश्चिम नेपाळशी जोडतो, तर काठमांडूला दक्षिण पूर्व नेपाळशी जोडणारा बीपी राज्यमार्ग आणि काठमांडू तसंच चीन सीमेला जोडणारा अरानिको राजमार्ग पूर्णपणे प्रभावित झाले. दरम्यान देशाच्या अंतरिम पंतप्रधान सुशीला कार्की यांनी जनतेला घरीच थांबण्याचं आणि काळजी घेण्याचं आवाहन केलंय, तर नुकसानग्रस्तांना आवश्यक ती मदत पुरवली जाईल असं आश्वासनही दिलंय. तर भूतानमध्येही मुसळधार पावसाला सुरुवात झाली. तिथं थिम्पूमधील राष्ट्रीय जलविज्ञान आणि हवामान केंद्रानं दिलेल्या माहितीनुसार ताला हायड्रोपॉवर बंधाऱ्याचे दरवाजे उघडले गेलेले नाही आहेत. त्यामुळे नदीचं पाणी बंधाऱ्यावरून वाहू लागलंय. त्यामुळे भूताननं भारतासाठी महत्त्वाचा इशारा जारी केलाय. हे जलविद्युत केंद्र भूतानच्या वांगचू नदीवर स्थित आहे. ही नदी भारतात प्रवेश केल्यानंतर रैदक नावानं ओळखली जाते, तर बांगलादेशमध्ये पुढे बंगालमधून वाहत जाते. दरम्यान भूतानच्या फुतिंगशोलिंगमध्ये अमुचू नदीला देखील महापूर आलाय. या नदीच्या पुराच्या पाण्यात 2 जण वाहून जातानाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. अमुचू नदीच्या पुरात अडकलेल्या काही गावकऱ्यांच्या बचावासाठी भूताननं भारतीय सैन्याचीही मदत घेतली आहे. भारतीय सैन्यानंही तातडीनं भूतानमध्ये 2 हेलिकॉप्टर्स तैनात केले. याद्वारे पुरात अडकलेल्यांचं बचाव कार्य राबवलं जात आहे. त्यामुळे भूतान सरकारनंही भारतीय सैन्याचे आभार मानले. तसंच भारतीय सैन्याकडून पूरग्रस्तांसाठी तातडीनं वैद्यकीय मदत पुरवली जाते.
आणखी एका व्हिडिओमध्ये पुराच्या पाण्याबरोबर लाकडाच्या ओंडक्यांचाच महापूर आल्यासारखं दिसतंय. पुराच्या पाण्याबरोबर हे ओंडकेही वाहून आलेत. दरम्यान भूतानकडून आलेला इशारा महत्त्वाचा आहे, कारण पश्चिम बंगालच्या दार्जिलिंगमध्येही मुसळधार पाऊस बरसलाय. त्यातच अनेक ठिकाणी भूस्खलन झालंय. भूस्खलनामुळे आतापर्यंत किमान 17 जणांचा मृत्यू झालाय. तर दार्जिलिंगमध्ये मोठ्या संख्येनं पर्यटकही अडकलेत. गेल्या काही दिवसांपासून दार्जिलिंगमध्ये मुसळधार पाऊस बरसतोय. त्यामुळे सुखिया भागात भूस्खलनाच्या घटना घडल्या. तिथं 4 जणांचा मृत्यू झालाय. तर मिरिक भागात एक लोखंडी पूलच खचला. इथल्या दुर्घटनेत 9 जणांचा मृत्यू झालाय. मुसळधार पावसामुळे पूर आलाय, त्यामुळे बचाव कार्यातही अडथळे येत आहेत. पर्यटकांनी हॉटेल बाहेर पडू नये असा इशारा इथल्या प्रशासनानं दिलाय. तसंच पर्यटकांच्या मदतीसाठी हेल्पलाईन नंबरही जारी केलाय. भूस्खलन, मुसळधार पाऊस यामुळे अनेक रस्ते वाहतुकीसाठी बंद करण्यात आले आहेत. मिरिक, रोहिणी आणि दिलरामचे रस्ते ठप्प झाले आहेत. तिस्ता नदीची पातळी धोक्याच्या पातळीवर गेली आहे. त्यामुळे सिक्कीम आणि कलिपोंग यांचा संपर्क तुटलाय. पुढील 2 दिवस उत्तर बंगालमध्ये मुसळधार पावसाचा इशाराही देण्यात आलाय. दरम्यान राष्ट्रपतींसह पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भूस्खलनाच्या दुर्घटनेबाबत शोक व्यक्त केलाय. दार्जिलिंगच्या दुर्घटनेमधील मृत्यूंमुळे अत्यंत दुःख झालंय. मृतांच्या नातेवाईकांसाठी संवेदना व्यक्त करतो, तर जखमींच्या तब्येतीसाठी प्रार्थनाही करतोय. मुसळधार पाऊस आणि भूस्खलनाच्या पार्श्वभूमीवर दार्जिलिंग आणि आजूबाजूच्या परिस्थितीवर केंद्र सरकारची करडी नजर आहे. आम्ही पूरग्रस्तांच्या मदतीसाठी सर्वतोपरी मदत करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर केंद्रीय गृहमंत्र्यांनीही परिस्थितीकडे लक्ष असल्याचं सांगितलंय. मुसळधार पावसामुळे दार्जिलिंगमध्ये अनेकांचा मृत्यू झाला, त्यामुळे मी व्यथित झालोय. मृतांच्या नातलगांप्रती मी संवेदना व्यक्त करतो. जखमींच्या तब्येतीसाठी प्रार्थना करतोय. NDRF पथक घटनास्थळी आहे. तसंच आणखी गरज पडल्यास अधिक पथकं पाठवली जातील. दरम्यान उत्तर बंगालकडे जाणाऱ्या अनेक ट्रेन्सही रद्द करण्यात आल्या आहेत. रेल्वे ट्रॅकवरही पाणी आल्यानं रेल्वे सेवा प्रभावित झाली आहे. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी सरकारकडून तसंच विरोधकांकडूनही आवाहन केलं जात आहे. Bureau report, NDTV Marathi.